yawal शहरातील विस्तारित भागात असलेल्या सरदार वल्लभभाई patel शाळेजवळील गट क्रमांक 762 मधील रहिवाशांनी नगरपालिकेच्या विरुद्ध संतप्त प्रतिक्रिया नोंदवल्या. या भागात पाहणीसाठी शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक नितीन सोनार हे आले होते. त्यांच्याजवळ त्यांनी व्यथा मांडल्या. या भागातील नागरिकांना मूलभूत सुविधा मिळालेल्या नाहीये, तेव्हा मूलभूत सुविधा तातडीने दिल्या नाही तर नागरिकांना सोबत घेऊन शिवसेना शिंदे गटाचे नितीन सोनार हे नगरपालिकेसमोर आंदोलन करतील असा इशारा त्यांनी दिला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal नगरपालिकेच्या विस्तारित भागात सरदार वल्लभभाई patel शाळा आहे. या शाळेजवळील गट क्रमांक 762 मधील रहिवाशांनी नगरपालिकेच्या विरुद्ध संतप्त प्रतिक्रिया नोंदवली आहे. गेल्या 10 वर्षापासून या भागात नागरिक राहत आहेत, मात्र त्यांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यात आलेले नाही. या भागात गटारी, रस्ते यांच्या समस्या सुटलेल्या नाही. अनेक कुटुंबांना नगरपालिकेचे पिण्याचे पाणी देखील मिळत नाही. गेल्या 10 वर्षापासून या भागातील प्रश्न सुटत नसल्याने सांडपाणी देखील आता घरात येऊ लागले आहे. यामुळे वृद्ध, लहान बालक आणि महिलांना साथीच्या रोगाची लागण होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. तेव्हा नगरपालिका प्रशासनाने तात्काळ या भागातील समस्या सोडवाव्या, रस्ते करावे, पिण्याचे पाणी द्यावे, पथदिवे या ठिकाणी उभारावेत, गटारी बांधाव्यात अशा मागण्या त्यांनी केल्या आहेत. तातडीने या मागण्या मान्य नाही झाल्या तर या भागातील नागरिकांना सोबत घेऊन आपण नगरपालिकेसमोर आंदोलन करू असा इशारा शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा संघटक नितीन सोनार यांनी दिला आहे. yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या आयशा नगरच्या गेटजवळील अजिजिया हॉलमध्ये भव्य कपड्यांचा सेल लागला आहे. महिलांचे, मुलींचे, लहान मुलांचे आणि जेंट्सचे विविध प्रकारचे रेडीमेड ड्रेस या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. भव्य मोठा सेल या ठिकाणी असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टायलिश कपडे या ठिकाणी अल्प दरात उपलब्ध आहे. तेव्हा नक्की भेट द्या yawal शहरातील भुसावळ रोडवरील सद्गुरू ऑटोच्या जवळून जाणाऱ्या आयशा नगरकडील गेटजवळ असलेल्या अजिजिया हॉलमध्ये इरफान patel यांच्याकडून भव्य रेडीमेड कापडाचा सेल सुरू आहे.
ताई, काय झालं इथे? काय समस्या आहे आपली?
गटारचं पाणी येत नाही, जात नाही आहे सर. नगरपालिकेने काही लक्ष दिलं नाही आणि 10 वर्ष झाले आम्ही इथे राहतोय. डेंगू, मलेरिया वगैरे खूप साथ चालू आहे. ते दुर्गंधी वाहते, प्लाटमध्ये पाणी जात आहे आणि ते पाणी, ते डास सगळे घरात येतात.
आणि आमच्या मुलांना शाळेत जायला त्रास होतो.
रस्ता नाही व्यवस्थित, आमच्या मुलांना त्रास होतो आणि कचऱ्याची गाडी 8-8 दिवस येतच नाही. मग ते कचरा आम्ही कुठे टाकायचा सर?
खरं आहे.
आणि मागच्या वेळेस इतके आजारी पडून गेले, पुरी कॉलनी आजारी पडून गेले.
आणि आमच्या गटारचं पाणी जायला जागाच नाही, त्या रस्त्याने.
एक जण स्वयंपाक करायचा सगळ्या कॉलनीला असं बाहेर जेवण करू आम्ही, इतके कॉलनीवाले आजारी पडले होते सर मागच्या वेळेस. आता
आणि जास्त छोटे छोटे मुलं आहे आमच्या वाड्यामध्ये.
इतक्या 8-10 वर्षापासून राहत आहे सर आम्ही इकडे, पण नगरपालिकेमधले कोणतेच अधिकारी किंवा कोणी आलं नाही किंवा त्यांनी आम्ही
ते पाणी साचलेलं बघा पहिले गटारी.
आले तरी हा सांगून दिले, बस.
वारंवार हाव सांगत आणि चालले जातात, काम
काम नाही करत.
काम करताच
काम करत नाही
करत नाही.
नाही ते.
कुठलाच नगरपालिकेवाले येऊन काय नाही, गटार काढता, एक पावडा मारले का चालले.
तुम्हाला किती वर्ष झाली इथे?
10 वर्ष.
आम्हाला 10 वर्ष झाली.
10 वर्षात राहताय.
हो.
हो, 10 वर्ष झाले राहतो.
10 वर्ष झाले.
म्हणजे 10 वर्षामध्ये इथे कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नाहीये.
खूप त्रास होतो आम्हाला,
कुठल्याच प्रकारचं काम झालं नाही, नगरपालिकेने कुठल्याच प्रकारचं काम केलेलं नाही आहे.
कोणतंच काम नाही. गटारी बघा ना कशा आहेत, त्यांची लांबी नाही, रुंदी
आमच्या
आणि आता हे रोड
नाही,
गटारीकडे जायचं पाणीच नाही आले.
थोडासा उंच झाला तर हे पाणी आलं, नाही तर अक्षरशः अशा घराच्या दरवाजापुढे पाणी राहायचं गटारचं, इतके घाण राहायचं.
पाणी जात नाही. पाणी समोरच्या प्लॉटमध्ये जमा होत आहे सर्व, त्याच्यामुळे नेहमी वारंवार आम्ही आजारी पडत असतो.
तिकडे आमच्या घरापुढे येऊन पहा तुम्ही, किती घाण आहे की विचारू नका.
पावसाळ्यामध्ये खूप घाण होते.
आता ताई, तुमच्या या समस्या मी ऐकण्यासाठी इथे आलेलो आहे आणि मी माझ्या डोळ्याने ही समस्या पाहतो आहे की तुम्ही खरोखर हे अनाथोन जे हाल तुमचे होत आहे,
मोठे मोठे डास आहे सर. हो. हा.
हे बघा ना, हे पाणी कुकडे चाललंय ते.
हे पहा, नगरपालिका प्रशासनाने गट क्रमांक 765, 765 हा गट क्रमांक आहे, कृष्णतारा नगरला लागून आणि सरदार वल्लभभाई शाळा याला लागून.
हे पहा गटार, हे गटार आहे का लागून? हो,
मित्रांनो, इतकी मोठी नगरपालिकेची भयंकर अशी परिस्थिती मी आपल्या समोर आज या सर्व कॉलनीवासींच्या समक्ष आणि त्यांनी ज्या हकीकत सांगितली ही इतकी भयानक आहे, इतकी भयंकर आहे की याच्यामध्ये yawal शहरातील नगरपालिका प्रशासन अधिकाऱ्यांनी जर का या गोष्टीवरती लक्ष दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये या सरदार वल्लभभाई शाळेचे विद्यार्थी जे आहे, जे तिथे लहान मुलं शिकतात, त्यांच्यावर सुद्धा या मोठा गंभीर आजाराच्या सारख्या समस्याला समोर जावं लागणार आहे.
साईड
नगरपालिका प्रशासनाला मला आग्रहाची विनंती करायची आहे की ही नाली पहा, व्हिडिओच्या माध्यमातून मुख्य अधिकाऱ्यांना मला एक विनंती करायची आहे, अहो ही नाली किती फुटाची आहे आणि नालीच्या वर पाणी जात आहे आणि ते पाणी प्लॉट एरियामध्ये, बखरा प्लॉटमध्ये अक्षरशः तलाव भरलेला आहे आणि त्या तलावाचं पाणी शेजारी घर आहे त्या ताईचं, त्या ताईच्या घरात हे पाणी मुरत आहे.
हे समोर
म्हणजे दुर्दैव असं आहे की नगरपालिकेच्या 10 वर्षापासून या संपूर्ण कॉलनीवासीचे लोक नळपट्टी भरता आहे, घरपट्टी भरता आहे, विद्युत पुरवठ्याचा बिल भरता आहे आणि ते या सुविधांपासून वंचित आहे. म्हणून नगरपालिका प्रशासनाला या कॉलनीच्या सहवासातून, त्यांच्या या कैफियतमधून असं वाटतं आहे की 10 वर्षामध्ये या लोकांनी वेळोवेळी नगरपालिका प्रशासनाला निवेदन देऊन देखील या नगरपालिकेच्या माजलेल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. तरी या महिलांच्या सांगण्यावरून आणि मी स्वतः डोळ्याने पाहून आणि व्हिडिओच्या माध्यमातून हे तुम्हाला पुरावे देऊन नगरपालिका प्रशासनाने गट क्रमांक 762 सरदार वल्लभभाई शाळा या एरियामध्ये लवकरात लवकर या नाल्या तुंबलेल्या आहे, या मोकळ्या करण्यात यावा. ज्या प्लॉट धारकाने जे पाणी सोडलेलं आहे ते तुरंत बंद करण्यात यावं, ही अशा आग्रहाची विनंती करतो. जर आपण या मुख्य अधिकाऱ्यांनी 8 दिवसामध्ये हे चांगलं काम या लोकांना जर केलं नाही तर या कॉलनीच्या लोकांना घेऊन नगरपालिकेवरती शिवसेनेच्या वतीने ठिय्या असं आंदोलन करण्यात येईल अशी चेतावणी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.